खासदारकीच्या काळांतील 3 वर्षे कोरोना आणि महापुरामुळे वाया गेली असतानाही उर्वरित केवळ 2 वर्षात hatkanagale loksabha मतदारसंघात खासदार dhairyasheel mane यांनी मतदारसंघातील चकाचक रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य सेवा, बेरोजगारांच्या हाताला काम देण्यासाठी औद्योगिक वसाहतीसाठी तब्बल 8200 कोटींचा निधी केंद्र आणि राज्य शासनाचे समन्वय साधत खेचून आणला आहे. अजूनही निधी आणून मतदारसंघाचा रचनात्मक विकास साधण्याचे विजन डोळ्यासमोर असणाऱ्या नेत्यांकडेच या मतदारसंघाचे नेतृत्व असणे गरजेचे आहे. गोरगरीब जनतेसाठी तळमळीने काम करणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी देशाच्या विकासाचे प्रतीक आहेत. त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करणे हे आमचे देखील स्वप्न आहे. त्यासाठीच आपण महायुतीचा आघाडीधर्म पाळत dhairyasheel mane यांच्या पाठीशी राहण्याचा ठाम निर्धार केला असून त्यांना ताराराणी पक्षातर्फे रात्रीचा दिवस करून उच्चांकी मतांनी निवडून आणू असा विश्वास आमदार Prakash awade यांनी आज व्यक्त केला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.